जेवणामध्ये जर आपल्याला लोणचं, पापड आणि कोशिंबिरीसोबतच आणखीही काही चटपटीत चमचमीत खायला मिळालं तर जेवणाची मजा जी आहे ती आणखीन द्विगुणित होते. तर आज मी छान अशी मसाला भेंडी तयार केलेली आहे. एकदम कुरकुरीत आणि चटपटीत अशी ही मसाला भेंडी तयार झालेली होती. तर kurkurit bhendi तयार करण्यासाठी इथे मी अगदी कोवळ्या भेंड्या घेतलेल्या आहेत. तर ह्या साधारणतः एक पाव भेंड्या आहेत. तर त्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आणि इथे एका स्वच्छ कपड्यावर पसरवून घेतलेल्या आहेत. पूर्णपणे आपल्याला त्या भेंड्या ज्या आहेत त्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. तर दहा मिनटं मी ह्या अशाच पसरवून ठेवलेल्या होत्या. त्यानंतर आता इथे मी ह्या भेंड्यांचे मागचे आणि पुढचे जे टोक असते तर ते कापून घेत आहे. तर सर्वच भेंड्यांचे मी इथे मागचे पुढचे टोक जे आहेत ते कापून घेत आहे. त्यामुळे एकदम सोपं होते काम. आणि त्यानंतर आता मी इथे त्यांना मधून अशी एक चीर देत आहे, म्हणजे त्या एका भेंडीचे दोन तुकडे करत आहे. ह्या भेंड्या ज्या आहेत त्या अगदी छोट्या छोट्या आहेत. जर थोड्या मोठ्या असतील तर त्याचे चार तुकडे करायचे. तर इथे मी काही भेंड्यांचे दोन तुकडे, काही भेंड्यांचे चार तुकडे केलेले आहेत आणि ह्यामध्ये अगदी कोवळ्या बिया आहेत, त्यामुळे मी बिया वगैरे काही काढलेल्या नाही आहे. तर कापून घेतल्यानंतर एका छोट्या परातीमध्ये ह्या भेंड्यांचे तुकडे काढून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये मी एक मोठा चम्मच बेसन घालत आहे. चना डाळीचं पीठ आहे हे. तर थोडं थोडं मी घालत आहे, पसरवून घ्यायचं छान असं. आणि अर्धा चम्मच तांदळाचं पीठ घालत आहे. इथे मी दोन चम्मच बेसन डाळीचं पीठ घेतलेलं होतं आणि एक चम्मच तांदळाचं पीठ घेतलं होतं, पण मला जेवढं आवश्यक वाटलं तेवढंच घातलेलं आहे. तर त्यानंतर मी पाव चम्मच हळद घातली आहे, अर्धा चम्मच तिखट घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ घातलं. आणि फार काही मी मसाले ह्यामध्ये वापरत नाही आहे, अगदी बेसिक मसाले जे आहेत तेच घातलेले आहेत. आणि अर्धा लिंबाचा रस पिळून घेतलेला आहे. त्यानंतर सर्व मिश्रण जे आहे ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडं पाणी मी ह्यामध्ये घालत आहे, कारण खूप कोरडं झालेलं होतं. तर अगदी थोडं पाणी म्हणजे साधारणतः एक चम्मच वगैरे पाणी मी इथे वापरलेलं आहे, त्यापेक्षा जास्त नाही आहे. कारण जे मसाले आहेत, पीठ आहे, तर त्या भेंड्यांना चिकटल्या पाहिजेत, त्यामुळे मी थोडं पाणी वापरून हे मसाले लावून घेतलेले आहेत आणि दहा मिनिटं बाजूला ठेवून दिलेलं होतं मुरण्यासाठी. आता इथे एका कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं होतं, तर तेल छान कडकडीत असं तापवून घ्यायचं आहे. आता मी ह्या मसाला लावलेल्या भेंड्या ज्या आहेत त्या तळून घेत आहे. तर एकदम कुरकुरीत अशा ह्या भेंड्या तळून घ्यायच्या आहेत आणि चव पण खूप मस्त वाटते ह्या भेंड्यांची. जेवणामध्ये आपल्याला काहीतरी चटपटीत असं पाहिजे असते, तर अशा वेळेस आपण ह्या मसाला फ्राईड भेंडी करू शकतो. मस्त अशी ही भेंडी तयार झालेली होती, एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशी ही भेंडी तयार झालेली होती. जेवणामध्ये जर आपल्याला असं कुरकुरीत चटपटीत काहीतरी खायला मिळालं तर जेवणसुद्धा व्यवस्थित होते. तर मी दोन ते तीन बॅचमध्ये ह्या भेंड्या ज्या आहेत त्या एकदम कुरकुरीत क्रिस्पी अशा तळून घेतलेल्या आहेत. आणि कुणाकुणाला अशा पद्धतीचं चटपटीत चमचमीत जेवणामध्ये खायला आवडते तर ते मला कमेंटमध्ये सांगा. मला तर फार आवडत असते, त्यामुळे मी अधेमध्ये कुठलेही नवीन नवीन प्रकारचे पदार्थ करत असते. तर आज मी kurkurit bhendi तयार केलेली आहे. कधी मी कारले तयार करते, कुरकुरीत कारले जे असतात ते तयार करते, किंवा मग कधी कोथिंबीर वडी, अळूवडी, पत्ताकोबीची वडी तयार करत असते. तर आज मी ही kurkurit bhendi तयार केलेली आहे आणि खूप छान अशी ही तयार झालेली होती. तर तुम्हाला आजची ही मसाला लावून तयार केलेली कुरकुरीत भेंडीची रेसिपी कशी वाटलेली आहे तर मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही रेसिपी जर आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशा छानशा कुरकुरीत चटपटीत चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ रहा. धन्यवाद.